प्रजासत्ताक दिनानिमित्त साकेत मैदानावर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते झाले ध्वजारोहण. भारतीय प्रजासत्ताकाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त ठाणे जिल्ह्यातील मुख्य शासकीय ध्वजारोहण पोलीस क्रीडा संकुल, साकेत मैदान येथे सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी नागरिक, प्रसारमाध्यम प्रतिनिधींनी मोठ्या संख्येने या राष्ट्रीय कार्यक्रमास उपस्थिती दाखवली. यावेळी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचे मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महा अभिजित बांगर, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस सह आयुक्त दत्ता कराळे व आमदार संजय केळकर, माजी आमदार रवींद्र फाटक व मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंत्री दीपक केसरकर यांनी नागरिकांना गणराज्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या व पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली.
देतोय. श्री अमोल कोळी, नगर विभाग. उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या रुग्णालयांना प्रशस्ती. चालक आहेत पोलीस शिपाई किरण हर. घरफोडी, चोरी, सोनसाखळी. श्री दीपकजी वसंतराव केसरकर हे परेड निरीक्षण करून परतत आहेत. धन्यवाद.
आणि त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा अभिवादन करतो. येथे जमलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक बंधू भगिनी, अधिकारी, कर्मचारी तसेच पत्रकार बंधू भगिनी व तमाम जिल्हावासियांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. विविध धर्म, भाषा.